हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता हा पाऊस बघा, 10 ते 12 दिवस झालं पाऊस कंटिन्यू पडत आहे, अजिबातच ऊन आलेलंच नाही. वारा आणि पाऊस असं वादळ चालूच आहे केरळमध्ये. सकाळची देवपूजा वगैरे आवरून घेतली आणि नाश्त्यामध्ये आज पुट्टं बनवायला घेतलं होतं. असं नाश्त्याचं पुट्टं इडली असेल की थोडासा वेळ जातो, मग थोडंसं लवकरच सुरुवात करते. त्याच्यासाठी अगोदर हे पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून ना पाणी टाकून असं मिक्स करून घ्यायचं. जास्त पाणी नाही घालायला लागत त्याच्यामध्ये, थोडंसं पाणी घालायचं. आणि पीठ भिजवून साईडला ठेवलं. आणि हे हरभरं रात्रभर भिजत घालून ठेवलं होतं, ते कुकरमध्ये घातलं हरभरं, हिरवी मिरची, कांदा एक उभा चिरून घेतला होता, हळद आणि मीठ असं घालून थोडंसं पाणी घालायचं, कारण नंतर नारळाचं दूध काढून घालायचं होतं त्याच्यामध्ये. आणि कुकरला 3 ते 4 शिट्ट्या कराव्या लागतात, हरभरा व्यवस्थित शिजलं जातात. मग कुकर लावून दिला की मग लगेचच नारळ फोडून खिसायला घेतला, कारण पुट्टा असेल तर मग थोडंसं खोबरं जास्त लागतं. एक अख्खा नारळ मोठा पाहिजे असतो. अर्ध्या नारळाचं दूध काढलं तरी अर्धा नारळ मग पुट्टं शिजवताना घालायला लागतो, त्यामुळं मग एक नारळ एकसोबत सगळा खिसून घेतला अगोदर. नारळ खिसायला थोडासा वेळ लागतो. आणि नंतर तोपर्यंत पीठ पण भिजलेलं होतं, 10 ते 15 मिनिट तरी असं भिजत ठेवावं लागतं. आणि मग खाली अगोदर थोडंसं खोबरं घालून त्याच्यावरती मग त्याचं पुट्ट्याचं पीठ घालायचं. मध्ये एकदा थोडंसं खोबरं घालते आणि वरती थोडंसं असं, म्हणजे 3 वेळा खोबरं घालावं लागतं. आणि पुट्टं शिजत ठेवून दिलं बाजूला. तोपर्यंत कुकर पण थंड झाला होता. नारळाचं दूध काढून घेतलं, ते पण त्याच्यामध्ये घालून घेतलं. पुट्ट्यासोबत हरभऱ्याची भाजी छान लागते. आणि वरून मग मोहरी आणि कढीपत्त्याची खोबरेल तेलात अशी फोडणी घालून घेतली. आता हे पण शिजलं होतं. वाफ आली की कशी एक 5 मिनिट शिजवलं की व्यवस्थित शिजलं जातं. पुट्टं शिजायला जास्त वेळ लागत नाही, शिजलं जातात पटकन. नाश्ता वगैरे आवरून झाला. आणि हे सकाळीच ना नारळ काढायला आले होते, लवकरचेच येतात, कारण नंतर ऊन पडलं की काय होतं, एवढ्यावरून ते काढायला मग खूप त्रास होतो, त्यामुळं 6:30 वाजताच ते आले होते. आणि मी नंतर हा व्हिडिओ घेतला होता, कारण ना 14 झाडाचे नारळ काढेपर्यंत 2 तास, 2-2.5 तास जातात त्यांना. आणि नंतर पाऊस पण चालू झाला तरी.
पण ते 6, 6:30 ह्या वेळेतच येऊन ना सकाळचे काढतात. पण इकडची झाडं कशी अशी खूप उंच जातात नारळाची, आणि जेवढे काढायला आले आहेत ना तेवढेच नारळ काढले जातात, बाकीचे नारळ परत 2-3 महिन्यानंतर काढतात. आणि हा असा सगळा पसारा पडलेला होता. आणि त्या दिवशी नारळ गोळा करून ठेवायचे झालेच नाहीत, कारण पाऊस उघडलाच नाही. मग परत दुसऱ्या दिवशी हे असं गोळा करून ठेवलं, कारण सोलणार पण येणार नव्हतं त्या दिवशी, ते पण बाहेर दुसरीकडे सोलाय गेलं होतं. आता एक सोबत असं गोळा करून झाकून ठेवलं आणि नंतर मग सोलून परत विकायला द्यायचं होतं उद्याच्याला. मला जेवढे पाहिजे असते तेवढे मी साईडला काढून ठेवते आणि बाकीचे मग असे गोळा करून ठेवते. आणि नारळाचा दर आता पण वाढलेलाच आहे, आता 62 रुपये किलो असा दर भेटला मला, कारण नारळ आता कमी झालेत, झाडाला एवढे नारळ निघणं झालेत, त्यामुळं दर गेल्या वेळी पण 51 रुपयाने विकले. इकडे किलोवर असतं नारळ सोलायचा, पूर्ण केसरं पूर्ण काढावे लागतात आणि किलोवर घेतले जातात नारळ, त्यामुळं दर वाढलेला आहे. आता माझी 14 झाडं आहेत तरी पण मला वाटते 200च नारळ निघले, जास्त नारळ नाहीत आता, म्हणजे नारळ कमीच निघायला लागलेले आहेत. मग सगळे असं गोळा करून ठेवले आणि पाण्याचे नारळ तिथे साईडला काढून ठेवले होते, ते पण मग आत आणून ठेवले. पाण्याचं नारळ कसं ज्यामध्ये पाणी वाजत नाही ना तो नारळ पाण्याचा असतो, आणि जो नारळ हलवून बघितल्यानंतर आत जर पाण्याचा आवाज येत असेल तर मग तो नारळ तयार झालेला आहे, तो पाण्याचा नाही आहे. त्याच्यामध्ये मग पाणी कमी निघतं आणि खोबरं कठीण झालेलं असतं. आणि आता पाऊस चालू आहे म्हणल्यानंतर जास्त काढले नव्हते, 8-10 काढून घेतले होते. उन्हाळ्यात पाणी प्यायला बरं वाटतं. आणि प्रांजुला ना स्कॉलरशिप परीक्षेला बसली होती, मग तिला स्कॉलरशिप भेटली होती म्हणल्यानंतर टीचर घरी आल्या होत्या, लाडू घेऊन आले होते, लाडूचा बॉक्स होते. घरी येऊन त्याने म्हणजे लाडू दिला आणि कॉंग्रॅच्युलेशन करून दुसऱ्या दिवशी मग स्कूलमध्ये बोलवलं होतं, मुलांना मेडल वगैरे द्यायचे होते.
നമ്മുടെ വിരുന്നുകളെ മാറ്റിവെച്ച്, അല്ലെങ്കിൽ വിനോദങ്ങൾ മാറ്റിവെച്ച്, യാത്രകൾ മാറ്റിവെച്ച്, കലോത്സവത്തിന്റെ മാറ്റിവെച്ച് നമ്മൾ ഇതിന്റെ കുട്ടികൾ ഇതിന്റെ ഭാഗമായി. കൂടെ അധ്യാപകർ 100% സപ്പോർട്ടും ത്യാഗസന്നദ്ധരായി അധ്യാപകരും അധ്യാപികമാരും കൂടെ നിന്നു. നിങ്ങളുടെ ഓരോ പ്രയാസങ്ങളും മനസ്സിലാക്കി രക്ഷിതാക്കളും കൂടെ നിന്നു. PTA executive, മറ്റ്
हे प्रिन्सिपल आहेत स्कूलचे.
നമ്മുടെ വിദ്യാലയത്തിന്റെ 100 വർഷത്തിന്റെ ചരിത്രത്തിൽ 23 USSും അതുപോലെ 6
आणि नंतर मग रॅली पण अशी काढली होती त्यांची, चौथी आणि सातवी दोन्ही क्लासमधल्या मुलांची रॅली होती.
चौथीतली 28 मुलं बसली होती परीक्षेला, पण त्याच्यातली 6च मुलं फक्त पास झालीत आणि सातवीतली 23 मुलांना भेटले. कारण स्कॉलरशिपचं कसं थोडंसं टफ असते, एवढं सगळ्यांना म्हणजे नाही होत, पण सातवीतले बरेच मुलांनी म्हणजे चांगली मार्क्स भेटलेले आहेत. मग मुलांना असं ना टाऊनमधून त्यांची रॅली काढली होती. खूप छान वाटलं. मुलांना सन्मान पण दिला आणि नंतर जेवण पण ठेवलं होतं स्कूलमधूनच. अजून एक दोन ठिकाणी त्यांचा सत्कार आहेत, पण आता पावसामुळे ते लेट केलेले आहेत, पुढं ढकलले. आणि प्रांजूला मेडल भेटला होता. शिक्षक लोकांना पण जास्त प्राऊड तिच्याबद्दल वाटत होतं, कारण ना बाहेरच्या राज्यातून आलेली भाषेचा थोडासा प्रॉब्लेम येतोच आपल्याला, कितीही म्हणजे हे केलं तरी मल्याळम हा एक विषय राहतोच आणि तो थोडासा अवघड जातोच मुलांना. तरी पण म्हणजे तिला भेटलं त्यामुळं शिक्षकांना पण खूप छान वाटत होतं आणि ते पण म्हणजे विचारत होते हा तुम्हाला म्हणजे कसं हे होतं आहे, कारण पहिल्यांदाच असं म्हणजे हे झालं होतं, स्कॉलरशिप भेटली तिला. खूप छान असं म्हणजे हे वाटलं, प्राऊड फील होत होतं. नंतर जेवण वगैरे करून आलो होतो तिथून. आणि हे मी संध्याकाळी डाळ फ्राय बनवायला घेतली होती. तेलामध्ये अगोदर जिरं टाकलं आणि नंतर मग आलं लसूण कट करूनच घेतलं होतं ते टाकलं. कांदा एक कट केलेला घातला. कांदा भाजल्यानंतर टोमॅटो टाकलं. टोमॅटो भाजल्यानंतर थोडंसं लाल तिखट, धनेशपूड आणि गरम मसाला हे घालून घेतलं. डाळ अगोदर शिजवून घेतली होती. मिक्स डाळीचं केलं तरी पण छान लागतं. मी आज फक्त तुरीची डाळ घेतली होती आणि त्याला एक उकळी आल्यानंतर वरून थोडीशी कसुरी मेथी त्याच्यामध्ये घातली. कसुरी मेथीने पण छान चव येते. आणि नंतर कसं शिजल्यानंतर परत अगदीच घट्टसर होते डाळ, त्याच्यामुळे थोडीशी आत्ता पातळ दिसते. आणि एक 5 मिनिट असंच शिजवून घेतलं आणि वरून मग तुपाची फोडणी घातली. तर त्याच्यामध्ये थोडंसं लसूण आणि लाल तिखट आणि ही लाल मिरची असं घालून वरून फोडणी घालून घेतली. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.